नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच विद्यार्थी मित्रांची मागणी होती की आदिवासी विभागाची एक्झाम कधी होणार हे सांगा. म्हणूनच आपण या व्हिडिओत आदिवासी विभागाच्या एक्झामची अपेक्षित डेट काय असू शकते याची सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर सुरुवात करूयात. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बाजूला दिसत असलेले परिपत्रक हे काही दिवसापूर्वी आदिवासी विभागाने प्रसिद्ध केले होते. यात विभागाने सांगितले होते की आधीची जी जाहिरात आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे आणि आता SCBC या नवीन प्रवर्गाचा समावेश करून पुन्हा जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल, परंतु अजून काही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 जुलै. जर विभागाने आतापासून काही हालचाली सुरू केल्या तर एक्झाम ही आपली ऑगस्टच्या एंडिंगमध्ये होऊ शकते. जर विद्यार्थी मित्रांनो एक्झाम ही ऑगस्ट महिन्यात झाली नाही तर ती थेट नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात होऊ शकते, कारण सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार विद्यार्थी मित्रांनो, आपली एक्झाम ही नोव्हेंबरच्या मिडलमध्ये होऊ शकते.
विद्यार्थी मित्रांनो, पहिली जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती ती जाहिरात होती 23/11/2023ची आणि त्यात फॉर्म भरायचा कालावधी होता विद्यार्थी मित्रांनो 23/11/2023 ते 13/12/2023. तर अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.